PATHROT पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेतशिवारातील शेती साहित्य चोरीच्या घटना सातत्याने होत असता शेतकरी वैतागला होता. शेती साहित्य चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याने शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन पथ्रोट येथे सामूहिक तक्रारी केल्या. पथ्रोट पोलिसांनी तातडीने धाडसी कारवाई करून मोठ्या शिताफीने धारणी परिसरातून चार चोरट्यांना शुक्रवारी जेरबंद केले. शनिवारी अचलपूर न्यायालयासमक्ष चोरट्यांना हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पथ्रोट भाग दोन मौजामधील पैशादेव थापेरा तसेच शहानूर मलकापूर वाघडोह शहानूर शेत शिवारातील कूपनलिकेसह विहिरीवरील सिंचनाकरिता असलेल्या मोटर पंपाचे केबल, पाईप, मोटर पंपाचे स्टार्टर, स्वयंचलित उपकरण आदी साहित्य चोरण्याचा सपाटा चोरट्यांनी चालविला असता शेतकरी पुरता वैतागला होता. प्रवीण लिल्हरे, महेंद्र लिल्हरे, किशोर पटोकार, सुरेंद्र कैकाडे, गजानन कैकाडे, अशोक सहारे, राहुल लिल्हरे, सुनील भुरे यांच्या शेतातील शेत साहित्य चोरीस गेल्याने सदरहू शेतकऱ्यांनी तक्रारी पोलिसात दिल्या. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून गणेश बारवे, राजेश वानखडे राहणार वाघडोह या दोघांना तर मेळघाटातील डोलार येथून राजू लक्ष्मण बेठेकर, झणकलाल नंदलाल भिलावेकर यांना मोठ्या शिताफीने मुद्देमालासह जेरबंद केले. नितीन दुर्बुडे, Vidarbha न्यूज, पथ्रोट.